नमस्कार सगल्यांक आता आम्ही आसा वेर्णा इंडस्ट्रीयलात असतात आणि हे जे तुम्ही पळतात या, तुम या वेर्णा इंडस्ट्रीयलाचे फायर स्टेशन आणि हे फायर स्टेशन झाले की हो जो रोड असा हो सर्वीस रोड हो सर्वीस रोड एकदम जी टायटन गेट असा ते गेटीडे गेल्लो असा सर्वीस रोड तसोच जो मधला हायवे दिसता तुमकां सर्विस रोडा वेलो मुद्दो किती हे आयज तुमच्या मुखार हडपक सोता जो सर्विस रोड दिसता ह्या सर्विस रोडाचेर कशा तरेन गाडयो पार्क आयज दाखोवपाक सोदता जेणे करून हंगर एक मोठा अपघात जावपाची शक्यता आसा त्या सर्विस रोडार गाडी असल्या उपरांत जे सर्विस रोड जो घेऊन यूज करून जे लोक वयतात तांकां खंय ना खंय रस्त्याच्या मधल्यान येचे पडा सर्विस रोडाचे जो काँक्रिट घालून जो हे केलेलं आसा वणत जी काडलेली असा ती वणत इथली म्हणजे लास्ट काडलेली आसा आता हा फायर स्टेशनाकडल्या टायटन गेटीकडे वसपच्या रोडार असा सम्ही पळतात माझ्या मुखार जो हो मोठ्या मोठ्य जो गाडयो असतात ताडयो कशा प्रमाणे रस्त्याचे जो सर्वीस रोडा खात्री मार्क केला रस्ता आसा तेजे वेन कशा गाड्या हो पार्क केल असं तुम्हाला हा दाखय तर वेर्णा पुलिसांनी मात्र हेजेर लक्ष घालपाची गरज असा हो जो दिसता सायडीन सर्वीस रोड आणि तशेंच तसंच ह्यो गाड्यांचे तुमी मार्किंग पळोवपाक शकता हे जे मार्किंग असा ह्याच्या भयल्यानं म्हणजे गाडयो पार्क केल्ल्यो असा त्या वाटेन समज कोणी फायर येता जाल्यार हो सायडीचो रोड घेवन येवपाक शकता आता केलां ह्यो ज्यो गाडयो पार्क केल्यान लोकांक जे आसा सर्वीस रोडा वेल्यान येतले ह्या मदल्यान मधल्यान पडटा आनी हांगसर एक मोठा अपघात जावपाची शक्यता सो गाडयो बेसिस्तपणा पार्किंग आसा असा वेर्णा पोलिसांनी मातशें हेजेर लक्ष घालपाची गरज असा नर एक मोठा अपघात जावपाक शकता ह्या गाडयां खातीर जे सर्वीस रोड घेऊन तांकां खंय तरी हायवेन पडटा आयजूच गाडो आयजच नो गाडयो सदांच आसता हंगर सारकें एग्जेक्ट लोकेशन असा फायर स्टेशना कडल्यान टायटन गेट म्हणल्यार सो ह्या जे रस्त्याचे जे, जे मार्किंग दिसता हे मार्किंग तुम्ही पोव शकता त्या मार्किंगच्या भायर जो भायल्यान कोणी जर चलून वचपास सोदता झाल्या गाडी वरपात मेळना मोठ्या प्रमाणात हंगर गाडयो जो पार्क केल्या उरतात आणि ह्या गाड्यां खातीर रस्त्याच्या मधल्यान पडटा जे सर्वीस रोड घेऊन वतल्यान पडटा आणि हंगर एक मोठा अपघात जवपचे सुद्धा शक्यता असा आता हा रस्त्यार वयता मधल्यान दाखयता व्यू कसो आसा तो आंसर एक सुद्धा गाडी आसपाक असली पण पार्किंग ह्यांना कोण करपाक करप प्रमाणान करपाक दिता हे काय समजना वेर्णा पोलिसांनी हजेर लक्ष घालपाची गरज असा पयतात मुखार गेलो की सिग्नल सिग्नल झाला तसो जी मेन गेट असा टायटन जी गेट आय पावता हो वेर्णा पोलिसांनी हजेर मक्ष घालून हाडयो हो जितल असं काढपक लावची गरज असा तसेच फायर स्टेशनाकडे मागता कि्याक तुम्हाला जरी एमरजंसी असत आणि तुम्हाला व जो सर्विस रोड घेऊन येऊप जाल्यार तो गाडो पार्क केल्यान तुम्ही सुद्धा हंगसर अडकून उरपूक शकता लक्ष घालून हाडयो हो, बेगिना बेगीन काढपाची पा गरज असा तुम्ही पळतात आवाज तुमचा आमचं न्यूज चॅनल वेर्णा